हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर आपल्याला आपल्या जवळ तीन वस्तू ठेवायच्या आहेत. या वस्तू जर आपण आपल्या जवळ ठेवल्या तर त्यामुळे आपल्या कुटुंबाचं संरक्षण होईल. आपल्या कुटुंबावरती कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट, अडचण येणार नाही. त्याचबरोबर करणी बाधा असेल, शत्रू बाधा असेल तर असे कोणत्याही प्रकारचे त्रास आपल्या घरावरती येणार नाहीत. तर हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. तर बघा, बऱ्याच वेळेला आपल्या घराला सुद्धा दोष लागत असतात. घरामध्ये अचानक अशी एखादी व्यक्ती येते आणि ती व्यक्ती घरामध्ये येण्याने आपल्या घरामधलं जे काही चांगलं वातावरण असतं किंवा ज्या काही चांगल्या गोष्टी असतात तर त्या अचानकपणे ती व्यक्ती आपल्या घरामध्ये येऊन गेल्यानंतर ते आपल्या घरातलं जे काही वातावरण आहे तर ते चांगलं वातावरण नकारात्मक वातावरणामध्ये कन्वर्ट होत असतं किंवा नकारात्मक वातावरणामध्ये ते बदलत असतं. किंवा घरामध्ये जी काही माणसं असतात तर ती अचानकपणे बघा चिडचिड करायला लागतात. घरामधली लहान मुलं जी आहेत तर ती सुद्धा चिडचिड करायला लागतात, हट्टीपणा करायला लागतात. अचानकपणे एखादी घरातली व्यक्ती आजारी पडते किंवा तिचं डोकं दुखायला लागतं किंवा लहान लहान मुलांना अचानकपणे ताप येतो. तर यासारख्या ज्या गोष्टी ज्या काही आहेत तर त्या सडनली आपल्या घरामध्ये घडत असतात. आणि ती घरामध्ये अचानक एखादी व्यक्ती येऊन गेल्यानंतरच ती व्यक्ती घराच्या बाहेर जशी गेली की लगेचच आपल्या घरामध्ये या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या बदलत असतात. म्हणजे चांगल्या ज्या व्यक्ती असतात तर त्या व्यक्ती अचानकपणे बदलून जातात आणि घरामधलं जे काही आनंदी वातावरण असतं तर ते सुद्धा बदलून जातं. अचानकपणे आपल्या घरामध्ये बघा भांडणं होत असतात किंवा कुठल्याही गोष्टीवरनं वादविवाद, कलह होत असतात. आणि अशा पद्धतीने अचानकपणे आपल्या घरातलं जे वातावरण आहे तर ते पूर्णपणे बदलून जातं. तर बघा, आपल्या घरामध्ये ज्या वेळेला ती व्यक्ती येऊन जाते तर त्यावेळेला अशा प्रकारच्या गोष्टी तुमच्यासोबत जर घडत असतील किंवा ती व्यक्ती जी आहे तर ती घरातनं बाहेर गेल्यानंतर आपल्या घरातली एखादी व्यक्ती जर अशा एखाद्या व्यक्तीला बाहेर जाऊन भेटते किंवा एखाद्या चुकीच्या जागेवरती किंवा त्या जागेवरती गेल्यानंतर त्या जागेवरची नकारात्मकता असते तर ती सुद्धा ती व्यक्ती आपल्या सोबत आपल्या घरामध्ये घेऊन येत असते किंवा त्या व्यक्तीचा नकारात्मक प्रभाव जो आहे तर तो सुद्धा आपल्यासोबत घरामध्ये येताना ती घेऊन येत असते. प्रत्येक वेळेला बघा ज्या ठिकाणी आपण जात असतो तर ती जागा चांगलीच असते असं नाही. बऱ्याच वेळेला त्या जागेवरती काही ॲक्सिडेंट झालेले असतात किंवा त्या जागेवरती भरपूर प्रमाणामध्ये काही नकारात्मकता असते किंवा एखाद्या व्यक्तीबद्दल ज्या व्यक्तीला आपण भेटायला जात असतो तर त्या व्यक्तीमध्ये आपल्याबद्दल कायम वाईट भावना असते किंवा ती व्यक्ती जी आहे तर ती आपली शत्रू असते किंवा हितशत्रू असते, आपल्याला ते माहिती नसतं.
तर बघा, शत्रुबाधा सुद्धा त्यामुळे आपल्याला लागत असते. जे काही आपले शत्रू असतात ते नेहमी आपला वाईट करण्याचा प्रयत्न करत असतात आणि तिथली नकारात्मकता सुद्धा आपल्याला त्यामुळे लागत असते. तिथले जे काही दोष आहेत तर ते सुद्धा त्या माणसामध्ये तयार होत असतात. तर त्यामुळेच तुम्हाला मी हा उपाय सांगणार आहे. या तीन वस्तू तुमच्यासोबत तुम्हाला नेहमी ठेवायच्या आहेत. या तीन वस्तू जर तुम्ही तुमच्या जवळ ठेवल्या तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा दोष लागणार नाही, कर्दी करणीबाधा तुमच्यावरती होऊ शकत नाही, शत्रू पीडेचा त्रास तुम्हाला कधीही होणार नाही, तंत्रमंत्राचा सुद्धा तुमच्यावरती कोणत्याही प्रकारचा प्रभाव पडणार नाही आणि तुमच्या घराला सुद्धा याचे कोणत्याही प्रकारचे दोष लागणार नाही. करणीबाधा असेल किंवा इतर कोणत्याही प्रकारचे जे काही दोष असतील, निगेटिव्हिटी असेल, नकारात्मकता असेल, भांडण, वादविवाद, कलह असतील तर ते सुद्धा त्यामुळे तुमच्या घरामध्ये यामुळे येणार नाहीत. तर असा हा एक अतिशय प्रभावशाली उपाय आहे, तर तो तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर यातली पहिली गोष्ट जी आहे तर ती म्हणजे बिबवा. बिबवा तुम्ही ऐकलं असेल, बघितलं सुद्धा असेल, बऱ्याच ठिकाणी गावामध्ये आपण या बिबव्याची झाडं सुद्धा पाहिली असतील. तर हा जो बिब्बा आहे तर तो आपल्याला आपल्या जवळ ठेवायचा आहे. बिब्बा तुम्हाला बाहेरनं विकत आणायचा आहे आणि आपल्या घरामध्ये आल्यानंतर ज्या व्यक्तीला ज्या या गोष्टींचा त्रास होत आहे तर त्या व्यक्तीजवळ तुम्हाला हा बिब्बा ठेवायचा आहे. आता नवरा बायकोमध्ये जर वारंवार भांडण होत असतील, त्या दोघांमध्ये पटत नसेल किंवा त्यांच्यामध्ये सतत काही ना काही गोष्टींवरनं वादविवाद, मतभेद, कलह होत असतील तर अशा वेळेला नवरा बायकोनी आपल्या गादीवरती, ज्या बेडवरती तुम्ही झोपता तर त्या गादीखाली तुम्हाला हा बिब्बा ठेवायचा आहे. त्यामुळे तुमच्या घरामध्ये जर भांडणं वगैरे होत असतील किंवा तुमच्या नवरा बायकोमध्ये भांडणं होत असतील, मुला मुलांची भांडणं होत असतील तर तुम्ही एक बिब्बा जो आहे तर तो तुमच्या हॉलमध्ये सुद्धा ठेवू शकता. ज्या ठिकाणी तुम्ही उठता बसता नेहमी तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही हा बिब्बा ठेवू शकता. तर बघा, ज्या व्यक्तीला जी व्यक्ती घराच्या बाहेर जात असते आणि ती व्यक्ती जर बाहेरून आल्यानंतर नेहमी चिडचिड करत असेल तर अशा व्यक्तीने सुद्धा आपल्या वॉलेटमध्ये किंवा आपल्या पर्समध्ये नेहमी हा बिब्बा ठेवायचा आहे, जेणेकरून तुमच्यावरती कुठल्याही प्रकारचा करणीबाधा किंवा शत्रुपीडेचा त्रास होणार नाही. अचानकपणे तुम्हाला कुठल्याही प्रकारची नकारात्मकता किंवा जे काही दोष आहेत तर ते नजर दोष किंवा या सगळ्या गोष्टींचा तुमच्यावरती परिणाम होणार नाही. आणि त्यामुळे तुम्हाला जर अशा प्रकारचा कुठलाही त्रास होत असेल तर तुम्ही हा बिब्बा तुमच्याजवळ ठेवायचा आहे. त्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारचे जे दोष आहेत तर ते तुमच्या जवळ सुद्धा येणार नाही, जेणेकरून तुम्ही जेव्हा काम करायला वगैरे बाहेर जाल तर तुम्हाला प्रत्येक कामामध्ये सुद्धा यश प्राप्ती होईल आणि या सगळ्या वाईट गोष्टींचा तुमच्यावरती परिणाम होणार नाही. त्यानंतरची दुसरी वस्तू आहे ती म्हणजे रुईचं फूल. रुईच्या फुलाचे दोन प्रकार असतात, एक म्हणजे पांढरं फूल असतं आणि दुसरं फूल जे असतं तर ते ब्ल्यू कलरचं असं जे फूल असतं.
तर बघा, पांढऱ्या रंगाचं जे रुईचं फूल आहे तर ते तुम्हाला बाजारातून घेऊन यायचं आहे आणि सांगितल्याप्रमाणे हे फूल सुद्धा तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायचं आहे. नेहमी तुम्ही कुठलं कुठल्याही कामासाठी घराच्या बाहेर वगैरे जाणार असाल किंवा कुठेही तुम्ही जाणार असाल तर त्यावेळेला हे फूल तुमच्या सोबत नेहमी ठेवायचं आहे. म्हणजे तिथे गेल्यानंतर तिथली जी काही नकारात्मकता असेल किंवा इतर प्रकारचे कोणते दोष असतील तर ते तुम्हाला लागणार नाहीत आणि याचा कोणत्याही प्रकारचा त्रास सुद्धा तुम्हाला होणार नाही. तर त्यामुळे पांढऱ्या रंगाचं जे रुईचं फूल आहे तर ते तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायचं आहे. यानंतर तिसरी वस्तू जी आहे तर तो म्हणजे काळा धागा. काळा धागा आपण प्रत्येक व्यक्तीच्या पायामध्ये बघत असतो. शंभर पैकी नव्याण्णव टक्के लोकांच्या पायामध्ये काळ्या रंगाचा धागा हा बांधलेला असतो. बरेच जण फॅशन सुद्धा म्हणून हा काळ्या रंगाचा धागा आपल्या पायामध्ये बांधत असतात. पण काळा धागा जो आहे तर तो कोणाचाही नजर नजरदोष आपल्याला लागू नये यासाठी तो घालायचा असतो. तर हा जो काळ्या रंगाचा धागा आहे तर तो आपण आपल्या जर पायामध्ये घातला तर आपल्याला कोणाचाही नजरदोष वगैरे लागत नाही. तर आपल्याला काय करायचं आहे पहा, शनिवारच्या दिवशी एक काळ्या रंगाचा धागा तुम्हाला आणायचा आहे आणि तो घेऊन तुम्हाला मारुतीच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि हा धागा तुम्हाला मारुतीच्या पायाला लावून तुमच्या घरी आणायचा आहे आणि शनिवारच्या दिवशीच तुम्हाला तो तुमच्या पायामध्ये बांधायचा आहे. तर बघा, पुरुष असतील तर पुरुषांनी आपल्या उजव्या पायामध्ये बांधायचा आहे आणि स्त्रिया असतील तर त्यांनी आपल्या डाव्या पायामध्ये बांधायचा आहे. पण हा धागा आपल्याला मारुतीच्या पायाला स्पर्श करून आणायचा आहे, कारण हा धागा जो आहे तर तो बघा हनुमानांना आपण संकटमोचक असं म्हणत असतो आणि सर्वात शक्तिशाली देवता सुद्धा आपण हनुमानांना मानत असतो. संकटांचा नाश करणारे, संकट दूर करणारे हे देवता मानले जातात. त्यामुळे हनुमान जे असे देवता आहेत तर त्यांची जर आपण सेवा केली तर आपल्याला कोणत्याही प्रकारचा शत्रुबाधाचा त्रास होत नाही. त्यामुळे तुम्हाला हा जो धागा आहे तर तो आपल्याला हनुमानांच्या चरणांना स्पर्श करून आणायचा आहे आणि थोडासा जो शेंदूर आहे तर तो शेंदूर सुद्धा त्या धागाला तुम्ही जर लावणं शक्य झालं तर अतिशय उत्तम. शेंदूर जर ओला असेल तर तो तुम्हाला थोडासा तुमच्या धाग्याला लावायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला जर शेंदूर सुकलेला असेल तरी सुद्धा तो तुम्ही तुमच्या धाग्याला थोडासा लावू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा धागा तिथून स्पर्श करून आणायचा आहे आणि घरामध्ये आल्यानंतर तुम्हाला तो तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या पायामध्ये बांधायचा आहे. त्याचबरोबर तुम-, तुमच्यावरती जर कुठल्याही प्रकारचं तंत्रमंत्र, करणी बाधा वगैरे जर काही होत असेल तर त्यामुळे या गोष्टींना चालना मिळणार नाही आणि तुम्हाला जर काही दोष वगैरे लागले असतील तर प्रयत्न करून सुद्धा तुम्हाला जर कुठल्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल तर तुमचं कुठलंही महत्त्वाचं काम जर पूर्ण होत नसेल तर त्यामुळे तुम्हाला या तीनपैकी एक जी वस्तू आहे तर ती तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायची आहे किंवा जर तुम्हाला शक्य असेल तर तिन्ही वस्तू तुम्ही तुमच्या जवळ ठेवू शकता. आता बऱ्याच जणांना सुद्धा प्रश्न पडला असेल की बिब्बा म्हणजे काय, तर बिब्बा तर बिब्बा जो आहे तर तो ज्या ठिकाणी आपले मसाले वगैरे मिळतात किंवा जे खडे मसाले असतात तर ते ज्या ठिकाणी मिळतात तिथे तुम्हाला हा बिब्बा अगदी इझिली मिळेल. किराणा मालाच्या दुकानामध्ये मिळेल, पूजेच्या साहित्याच्या शॉपमध्ये सुद्धा तुम्हाला बिब्बा मिळून जाईल. तर अशा पद्धतीने या तीन वस्तू तुम्ही तुमच्या जवळ ठेवा. तुमचे जे काही शंभर टक्के तुम्हाला याचा रिझल्ट हा मिळेल आणि तुमच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या सुद्धा यामुळे नक्कीच दूर होतील. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.